मला चित्रपटातील फक्त मेकअप मॅनच माहीत आहे, अशा प्रकारच्या भावना आमदार bhimrao tapkir यांनी व्यक्त केल्या. भारतीय जनता पार्टी चित्रपट कामगार आघाडीच्या पुण्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा आणि तब्बल दोनशे जणांचा पक्षप्रवेश सोहळा वारजेमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. शहराध्यक्ष राजीव पाटील यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूयात चित्रपटसृष्टीबद्दल आणखीन काय म्हणालेत आमदार bhimrao tapkir.
खरं तर चित्रपट आघाडी म्हटलं आणि चित्रपटसृष्टीमध्ये आपण पाहतो की प्रत्येकजण चित्रपट पाहत असताना आपण तो चित्रपट पाहतो त्यावेळेस फक्त आपल्याला त्या ठिकाणी तीन तासामध्ये खऱ्या अर्थाने आपले जरी करमणूक मनोरंजन झालं असेल, परंतु त्याच्या पाठीमागे जे कोण असतात हे अत्यंत महत्त्वाचा रोल त्यांचा असतो. मानधनाच्या मोठ्या रकमा हिरो हिरोईन घेत असतात, परंतु त्यांना कशा प्रकारे प्रोजेक्ट करायचं हे काम कोण करत असतो, तो त्या ठिकाणी असणारा मेकअपमन असेल. त्या ठिकाणी मला वाटतं एखादा संगीतकार असतो किंवा गीतकार असतो, या सर्वांची पार्श्वभूमी घेऊन तो चित्रपट त्या ठिकाणी यशस्वी होत असतो. आता या ठिकाणी खरं तर पाटीलला सर्व माहिती आहे आणि माहिती असल्यामुळे त्यांनी दोन चित्रपट या ठिकाणी केलेले आहेत आणि दोन्ही चित्रपट यशस्वी केलेले आहेत. हे चित्रपट करत असताना कलाकार म्हणून स्वतःच्या मुलाला सुद्धा पुढे आणण्याचं काम केलेलं आहे. राजकारणामध्ये जसं असतं तसं तुम्हाला चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा आता या ठिकाणी तुझ्याकडे पाहायला भेटलेलं आहे. कारण राजीवजी, खरं तर तू तुझ्या मुलाला पुढं आणलं आणि त्याला सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी चित्रपटामध्ये रोल करता आला, हे फार महत्त्वाचं असतं. मुलगा जरी असला तरी त्याला त्या ठिकाणी तू चांगल्या प्रकारे सहकार्य केलं राजीवजी, त्यामुळे तो यशस्वीरित्याने त्याला दिलेली भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे. आता आपण सर्वजण काय असतो की चित्रपट आघाडीचे जे काही कामगाराचे लागणारे सहकार्य करणारे जरी कामगार आघाडी असली तरी प्रत्येकाला या ठिकाणी काम मिळतं ना मिळतं, परंतु मिळालं तरी सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण मोबदला मिळतो ना मिळतो, यासाठी खरं तर ही आघाडी आहे. ह्या आघाडीमध्ये एक तुमचा आदर कसा राखला गेला जाईल, तुम्हाला न्याय कसा दिला जाईल, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये विविध विकास आघाड्या असतात आणि या प्रत्येक आघाडीमध्ये त्याचा प्रमुख असतो. मग आमच्याकडे प्रदेशापासून तर फार बूथ लेवलपर्यंत त्या ठिकाणी त्याची नेमणूक करण्यात येत असते. मग अशा प्रकारे आज तुम्ही सर्वजण आलात, खरं तर तुमचं या खडकवासला मतदारसंघामध्ये मी स्वागतच करतो, कारण ही संपूर्ण पुणे शहराची असणारी एक चित्रपट आघाडी आहे.
त्यामुळे तुमचं अभिनंदन सुद्धा करेल की तुम्ही एक चांगल्या पक्षाची निवड केलेली आहे. आज आपण पाहतो की देशामध्ये सुद्धा आपल्याकडं सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आलेला पक्ष कोणता असेल तर भारतीय जनता पार्टी. आज भले भले सुद्धा त्यांच्या स्वतःचा जो पक्ष असतो तो सोडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित होऊन चाललेले आहेत. याचं कारण काय असतं की या भारतीय जनता पार्टीची जी काही ध्येय धोरण आहे, ही ध्येय धोरण त्यांना पटल्यामुळे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणाऱ्याची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि ही वाढती संख्या पाहता आम्ही सुद्धा ठरवलं की न्याय कोणाला दिला पाहिजे, न्याय कोणाला आपण दिला पाहिजे. कारण काय की आपल्याकडे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं काम करणार आहे का? आज सत्ता आहे, सत्ता असल्यामुळे कोणी सुद्धा येतो आणि जरा का व्हायना सत्तेने हुलकावणी दिली की लगेच तो खरा जो असतो तो थांबतो आणि जो फक्त मला या सत्तेचा काहीतरी मोबदला मिळेल, मला काहीतरी फायदा मिळेल या अपेक्षेने असतो तो लगेच दुसऱ्या मिनिटाला उडी मारत असतो. अशी कित्येक उदाहरणं आपल्याला या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा देता येतील. कारण मी भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणजे मुळातच माझा पक्षच भारतीय जनता पार्टी, मी नगरसेवकाचा आमदार झालेलो आहे आणि नगरसेवकाचा आमदार जाण्याच्या अगोदर मी संघटनेमध्ये काम करत होतो. म्हणजे भारतीय जनता पार्टी न्याय कसे देत असते ते पहा. संघटनेमध्ये जर मनापासून काम केलं तरच त्याला न्याय मिळत असतो आणि तो काम ज्यावेळेस संघटना वाढवण्याचं काम त्या त्यावेळेस तर मी ज्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणची ग्रामपंचायत असायची आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये कधी भारतीय जनता पार्टीचा कोणी निवडून आलेला नाही. परंतु ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये गेल्याच्यानंतर मी प्रयत्न केला की चला काही असो, भारतीय जनता पार्टीच्या पहिल्या वेळेस मी दोन हजार दोनला प्रयत्न केला आणि मी पक्षाचं काम करत होतो, उपाध्यक्ष म्हणून होतो, चिटणीस म्हणून काम केलं. नं आणि निवडून आल्याच्या नंतर मी नवीन त्यावेळेस मतदारसंघ झाला त्याचा अध्यक्ष म्हणून सुद्धा झालो, पुणे शहराचा उपाध्यक्ष म्हणून काम. म्हणजे जे ज्या जबाबदाऱ्या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टी देतील त्या त्या शहराच्या जबाबदाऱ्या आपण घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला सुद्धा जबाबदारी मिळणार आहे, परंतु ही जबाबदारी मिळत असताना मला काय मिळेल यापेक्षा तुमच्या नावापुढे काहीतरी पद तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे आज मला फक्त माझ्या नावाने ओळखत जात होतं, आडनावाने मला ओळखायचं, परंतु भविष्यामध्ये तुम्हाला आपण भारतीय जनता पार्टीचे या पुणे शहराचे असणारा चित्रपट आघाडीचे सरचिटणीस व्हाल, उपाध्यक्ष व्हाल, चिटणीस व्हाल, जी काही जबाबदारी तुम्हाला देता ये दिली असेल अध्यक्षांनी त्या पद्धतीने तुमच्या दाराच्या पुढे जी पाटी लावणार आहात किंवा दारावर जी पाटी लावणार आहात त्याच्यावर नक्कीच तुम्हाला तेवढं तरी दिसेल की अरे बा आपल्याला काहीतरी वाटतं आणि समोरच्याला सुद्धा वाटतं अरे काही असो हा भारतीय जनता पार्टीचं काम करणारा कार्यकर्ता आहे, तुमच्या पाठीकडं बघून त्या ठिकाणी आणि पाहून तुमच्याकडं नक्कीच तो विचार करायला त्याला जर काही गरज पडली तर नक्कीच तुमच्या दारापर्यंत तो येईल. कारण का तर तुमच्या दारावर लावलेली असणारी जी पार्टी आहे ती भारतीय जनता पार्टी हे नाव अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्यानंतर तुमचं असणारं पद महत्त्वाचं असतं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्यामुळे एक आदराने तुमच्याकडे विचारपूस होताना त्याला न्याय देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पाहतो की आज चित्रपट आघाडी जे आहे, कामगार आघाडी आहे, थोड्याफार अडचणी असतात आणि प्रत्येकजण विचार करतो की मला कुठे का होईना आता मी संघटनेत आलेलो आहे, मला न्याय मिळालाच पाहिजे, ही भावना तुमची असते आणि तुम्हाला न्याय देण्यासाठीच आपल्याला ही संघटना या ठिकाणी होत असते. आज संघटनेमध्ये सर्व पदाधिकारी होणार आहेत, त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देत असताना खरं तर आपल्याकडे वेगवेगळ्या आघाड्या आहेत. कामगार बांधकाम कामगार आघाडी सुद्धा असते, पण तिला एक वेगळा न्याय पहा, म्हणजे त्यासाठी सरकारने विशेष निधी उपलब्ध करून देत असतात आणि त्या बांधकाम कामगार संघटनेच्या नावाखाली जे असतात ती इतर कामगार घुसवले गेलेले आहेत. आज जर पाहायला गेलं तर बांधकामाच्या व्यतिरिक्त घरेलू कामगार असणार, त्याचं नाव तिथं आहे. किराणा मालच्या दुकानात काम करत असतो त्यांनी सुद्धा कामगार बांधकाम कामगार म्हणतात. मग अशा प्रकारे शासनाचा जे काय असणारा लाभ असतो किंवा शासनाकडून जे काय आपल्याला मानधन मिळत असतं ते सर्व त्या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या नावे इतरांनाही मिळत चाललेलं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगारांच्या संघटनेला फार मो-, त्या ठिकाणी संधी असते आणि अशा प्रकारे आपण सुद्धा भविष्यकाळामध्ये एक विचार केला पाहिजे किंवा आम्ही चित्रपटसृष्टीमधले असणारे जे आघाडी आहे त्याचे आम्ही कामगार आहोत, आम्हाला काहीतरी याच्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे, हा एक विचार आपल्याला भविष्यकाळामध्ये करता येईल का, त्याचा विचार करून आपण त्या पद्धतीने एक चांगला विचार करू की जेणेकरून आता आपल्या आघाडीचा जो कामगार आहे त्याला सुद्धा भविष्यकाळामध्ये एक संधी मिळाली पाहिजे, याचा विचार या ठिकाणी होणं अत्यावश्यक आहे. आज खरं तर पुणे शहराची होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरामधले असणारे सर्वजण आपण उपस्थित झालेला आहात आणि आपला एक चांगल्या प्रकारचा मेळावा सुद्धा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आणि तुम्हाला खरं तर समीरजी आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आता बोलणार आहात त्यांना सगळं, कारण आपण चित्रपट आघाडीचे खरं तर महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आहात, त्यामुळं आपल्याला सर्व आणि पुणे मुंबईसारख्या ठिकाणी ठाणेसारख्या ठिकाणावरून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, त्यामुळं त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये चित्रपट आघाडीचे सगळे हिरो हिरोईन सर्व तुमच्या भागामध्येच आहेत आणि तिकडं, त्यामुळे ज्या अडचणी असतात त्या आपण या ठिकाणी समजून, कारण आपल्याला असणारे आपल्याला एक तर भारतीय भारतीय जनता पार्टीची आपल्याला संघटना वाढवायची आहे, संघटित व्हायचं आहे, आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या भावनेने ही संघटना या ठिकाणी होत असते. आजची ही संघटना होत असताना राजीवजी पाटील यांनी खरं तर मनापासून प्रयत्न केला, त्याबद्दल खरं तर मी त्यांचा धन्यवाद द्यायला देईन, त्याचं अभिनंदन करेन. एक चांगल्या प्रकारची संघटना त्यांनी पुणे शहराची बांधलेली आहे. कारण तुझ्याकडे सुद्धा काहीतरी गुण असतात, ते बी तू चित्रपटसृष्टीमध्ये काम करत आहे, छोटे मोठे रोल तू त्या ठिकाणी करत असतो, मुलाला करत असतो आणि त्याच्यामध्ये यशस्वीपणाने तू वाटचाल करत असतो. परंतु त्याच्या पाठीमागे किती हात असतात ह्या दया मला, मी काही चित्रपटसृष्टीमध्ये काम केलेलं नाही किंवा कधी काय केलं, त्यामुळे मला फक्त ते काय मेकअप करणारच फक्त तेवढा माहिती असतो, बाकी संगीतकार वगैरे भरपूर असतात. परंतु खरं तर त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला वेगळं पण त्या ठिकाणी मिळत असतं. कारण तीन तास जरी म्हटलं तरी आपल्याला विसरून जाण्याचं काम, आपण कोण आहोत हे करण्यासाठी सुद्धा चित्रपटसृष्टीमध्ये आपण जो चित्रपट पाहतो त्यालाच समजत असतो. म्हणजे आज आपल्याकडे ही आघाडी होत असते, होत आहे, त्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी.